श्री स्वामी समर्थ. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि स्वामी समर्थांच्या मठामध्ये जर तुम्ही जात असाल, तिथं गेल्यानंतर तुम्ही स्वामी भक्तांची रेलचेल पाहिली आणि स्वामींवरचा त्यांचा विश्वास पाहिला तर कदाचित आपणही स्वामी भक्ती करायलाच लागू. कारण आजच्या या कलियुगामध्ये देखील स्वामी आपली प्रचिती दिल्याशिवाय राहत नाहीत. वेगवेगळ्या मार्गाने जेव्हा आपण स्वामी समर्थांची जपमाळ, स्वामी समर्थ तारक मंत्र, स्वामी समर्थांचं चरित्र अशा वेगवेगळ्या रूपामध्ये आपण स्वामींची जी सेवा करत असतो त्याची फलप्राप्ती ही आपल्याला मिळाल्याशिवाय राहतच नाही. त्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा लागतो तो दृढ विश्वास आणि स्वामींबद्दल आपण जी प्रार्थना करत आहोत त्यामागे असलेला तुमचा प्रेम आणि विश्वास, ह्या गोष्टीच तुम्हाला स्वामींपर्यंत नेऊन पोचवतात. स्वामी समर्थांचं तुम्ही पूजा आणि पूजा अर्चा करत असताना तुम्हाला वेगवेगळे अनुभव हे येत जातात, पण त्यासाठी तुम्हाला अगोदर तुमची निस्सीम भक्ती आणि स्वामींच्या ज्या परीक्षा स्वामी घेत असतात त्यामध्ये तुम्हाला तरून जावं लागतं. स्वामी समर्थ आपल्याला वेगवेगळ्या मार्गाने अडीअडचणी आणत असतात, पण यामागे ते त्या तुमच्या पाठीमागे हे खंबीरपणे असतात हे स्वामी समर्थांना निश्चितच माहीत आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ही गोष्ट सांगणार आहे की स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि केंद्रामध्ये जर तुम्ही गेला तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला पुढील २ अनुभव जर आले असतील तर समजून जा की तुमची ही swamibhakti किंवा स्वामींनी तुमची घेतलेल्या परीक्षेमध्ये तुम्ही पास झालेला आहात. तर चला, ह्या कोणत्या २ गोष्टी आहेत हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुम्हालाही असा अनुभव असेल तर तुम्ही हे कमेंटमध्ये शेवट मला नक्की सांगायचं आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या चॅनेलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. जसं की तुम्हा सर्वांना माहीतच आहे, श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून आपण अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांना मानत असतो. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य आणि अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ हे कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी अंतरिंद्रिय स्मृतगामी म्हणजे स्मरण करताच हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. ह्याच स्वामींचं महात्म्य आणि महिमा ही कालातीत आहे. कृपासिंधू ब्रह्मांड नायक स्वामींचे मठ अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर तुम्ही देशविदेशात देखील आपल्या स्वामींचे हे मठ पाहू शकता. जिथं जिथं तुम्ही स्वामींचे मठ आहेत तिथं तिथं भाविक मोठ्या प्रमाणामध्ये जाऊन स्वामींची सेवा करत असतात. अगदी काही शक्य झालेच नाही तर स्वामींचे दर्शन, पूजन, नामस्मरण अशा वेगवेगळ्या पद्धतीने ते स्वामींचे नामस्मरण आणि चिंतन करत असतात. आणि ज्यांनी ज्यांनी हे स्वामी समर्थांचं असं मनन आणि चिंतन केलेलं आहे त्यांना स्वामींच्या प्रचिती आल्याशिवाय राहतच नाही. स्वामी समर्थांच्या मठामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा नेमक्या कोणत्या २ गोष्टी तुमच्यासोबत होतात, त्यामधली पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा मठामध्ये पाऊल टाकता त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावरती आपोआपच स्मितहास्य उमटतं. तुम्हाला अतिशय आनंद होतो आणि आपण आपल्या स्वामींना प्रत्यक्ष भेटलोच आहे अशी भावना आपल्या मनामध्ये यायला तयार होते. स्वामींची मूर्ती आणि फोटो जेव्हा आपण पाहतो आणि आपली नजर जेव्हा त्यांच्याकडे जाते तेव्हा लगेचच आपल्या चेहऱ्यावरती स्मितहास्य येते. आणि ही गोष्ट काही साधी सोपी नाही, कारण की प्रत्येकालाच हा अनुभव येईल असं नाही. कारण आपल्यापैकी बरेच भाविक भक्त हे खूप जास्त आपल्या प्रश्नांची समस्या आणि त्याची सोडवणूक करण्यासाठी आपण वेगवेगळ्या देवतांना हात जोडण्यासाठी बऱ्याच वेळा मंदिरामध्ये जात असतो. पण तिथं गेल्यानंतर अशा कोणत्याही बाबतीमध्ये देखील तुमच्या चेहऱ्यावरती जर स्मितहास्य उमटत असेल तर निश्चितच तुम्हाला स्वामी तुमच्या पाठीशी आहेत असा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि पुढील काही दिवसातच तुमच्या समस्येमधून तुम्ही निश्चितच बाहेर येताल. त्यानंतर जी दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही स्वामींना नमस्कार करण्यास उभं राहिला की नकळतच तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. मैत्रिणींनो, अश्रू ही एक अशी गोष्ट आहे की जी फक्त आपण आपल्या व्यक्तीपुढेच काढू शकतो. असे अश्रू आपण कोणासमोरही निघत नाहीत. मग जर स्वामींच्या मठामध्ये तुम्ही गेला आणि नकळतपणे तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले तर ते आनंदाश्रू असतील किंवा मग ते परिस्थितीमुळे किंवा तुमच्या मनावरती ताण निर्माण झाल्यामुळे आलेले असतील, ते देखील तुमच्या दुःखाला वाट मोकळी करण्यासाठी तुमच्या डोळ्यामध्ये आलेले असतील. तेव्हा तुम्ही स्वामींना प्रार्थना करतानाही तुमच्या डोळ्यांच्या कडा जर ओल्या असतील तर या दोन्ही गोष्टींचा अनुभव म्हणजेच तुमची स्वामींनी तुम्हाला दिलेली साथ. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी जर तुमच्यासोबत घडल्या असतील तर तुम्हाला चिंता करण्याची काहीही कारण नाही. हे आनंदाचे अश्रू समाधानाचे म्हणजेच swaminchi krupa तुमच्यावर झाल्यामुळेच आहेत आणि ही सकारात्मक बाब आहे हे तुम्ही ध्यानात घ्या. लक्षात घ्या की प्रत्येकाचे भावविश्व, मानसिकता, सभोवतालचं वातावरण, ज्यावेळेस आपण स्वामींच्या मठात जातो आपली तेव्हाची परिस्थिती, ह्या सर्व गोष्टी वेगवेगळ्या असतात. त्यामुळे जो अनुभव आपल्याला येतो तो खराच मानावा. स्वामींवरती आपली अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास आपल्यावरती स्वामी कधी कृपा करतील हे सांगू शकत नाही. त्यामुळं भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातीत अभयवचन तुम्ही ध्यानात घेऊन अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा नेहमीच कायम लक्षात ठेवा. तुम्हाला असा अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.